ठाकरे साहेब मुख्यमंत्री असले तरी अनास्कर प्रशासक, देवेंद्रजी आले तरी अनास्कर प्रशासक, सहकार खातं आमच्याकडे आलं तरी अनास्कर प्रशासक. मागे बाळासाहेब पाटलांकडे सहकार खातं होतं त्यावेळेस पवार साहेबांनी मला सांगितलं तिथं प्रशासक अनास्करांना ठेवायचं, संपला विषय. त्याच्यामुळं मला वाटतं तह्यात आता तुम्ही बहुतेक प्रशासक राहताय का काय, मला शंका यायला लागली. परंतु अनास्करजी, मी तुमचं कौतुक करीन, कारण तुम्ही ज्या पद्धतीनं बँक चालवली आहे, कारण या बँकेमध्ये मी देखील एक वर्ष चेअरमन म्हणून काम केलेलं आहे. आज 62,000 कोटी रुपयाचा विक्रमी व्यवहार आणि त्याच्यामध्ये जवळपास लागोपाठ 4 वर्ष 600 कोटीच्या पेक्षा जास्तीचा नफा हा तुम्ही त्या ठिकाणी मिळवताय. यंदाचा पण नफा हा जवळपास 651 कोटी, गेल्या वर्षी 615 कोटी, त्याच्या आधी 600.